आस्था रोटी बँकेच्या वतीने श्री स्वामी समर्थ महाराजांच्या 146व्या पुण्यतिथीनिमित्त भक्तांना 2000 आमरस बॉटल वाटप करण्यात आले. दिनांक 6 मे 2024 रोजी अक्कलकोट या ठिकाणी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या 146व्या पुण्यतिथीनिमित्ताने अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पालखीतील सर्व भक्तांना आस्था रोटी बँकेच्या वतीने देवस्थान चेअरमॅन महेश इंगळे, श्री स्वामी समर्थ मंदिराचे पुजारी मंदार कुलकर्णी, आनंद तालिकोटे यांच्या हस्ते 2000 भक्तांना आमरसचे बॉटल वाटप करण्यात आले. आस्था रोटी बँक गेल्या 6 वर्षापासून अन्नदानाबरोबर अनेक सामाजिक उपक्रम राबवत असते. सामाजिक बांधिलकी जोपासत समाजाचे ऋण फेडण्यासाठी समाजाचा पण काहीतरी देणे लागतो, या उद्देशाने हा उपक्रम राबवण्यात आला. अक्कलकोट या ठिकाणी या प्रसंगी आस्था रोटी बँकेचे उपाध्यक्ष आनंद तालिकोटी, वेदांत तालिकोटी, सिद्धू बेऊर, पिंटू कस्तुरे, महेश नागणसुरे, अनिल कपाळे यांची प्रमुख उपस्थिती होती.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी SB news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.